नवीन शैक्षणिक धोरण विकसित भारत संकल्पनेला सहाय्यभूत, प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे. सायबर महाविद्यालयात कैलासवासी डॉक्टर ए डी शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उच्च शिक्षणातील भविष्यकालीन आव्हाने या विषयावर मार्गदर्शन करताना नॅक संस्थेचे कार्यकारी संचालक व AICTEच्या संस्थेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी नवीन शैक्षणिक धोरणविषयी भाष्य करताना या शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणामधील गळतीचे प्रमाण कमी होऊन एंट्री व एक्झिट ऑप्शन त्यांच्या हिताचे असणार आहे. विद्यार्थ्यांना शासनामार्फत उपलब्ध असणाऱ्या ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून विविध विषयांचे ज्ञान आत्मसात होणे सोयीचे झाले असून येत्या काही वर्षात उच्च व तंत्रशिक्षणात सकारात्मक बदल दिसू लागतील. जागतिक स्तरावर विविध देशांमध्ये शैक्षणिक धोरणाविषयी सातत्याने नवनवीन प्रयोग पाहायला मिळतात. त्याच धर्तीवर भारतीय नवीन शैक्षणिक धोरणाबाबत विविध मतप्रवाह असेल तरी येणाऱ्या भविष्यात त्यांचे चांगले परिणाम दृश्य स्वरूपात अनुभवायला मिळतील, असे प्रतिपादन त्यांनी केले. आधुनिक काळात तंत्रज्ञान आत्मसात करणे परप्राप्त असून त्याशिवाय भविष्यकालीन आव्हाने पेलणे शक्य नसल्याचे सांगितले. व्याख्यानाच्या समारोप प्रसंगी त्यांनी उपस्थितांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. व्याख्यानाच्या सुरुवातीस सायबर संस्थेचे अध्यक्ष व कार्यकारी विश्वस्त डॉक्टर RA Shinde व सचिव CA Rishikesh Shinde यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व महालक्ष्मीची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. व्याख्यानाचे प्रास्ताविक सायबरचे संचालक डॉक्टर RK Tailor यांनी केले. पाहुण्यांची ओळख प्राध्यापक श्रुती जामसांडेकर यांनी केली, तर आभार प्रदर्शन डॉक्टर रजनी कामत यांनी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक स्नेह नागावकर यांनी केले. कार्यक्रमात शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर, प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.